का हो वटा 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 पटा चालू करता माझ्यापाशी? आ आता सांगते शेवटचं, स्वयंपाक झाला, तुम्ही एक घास खायचा नाही.
हम्म.
पोरांसाठी केलंय मी, लेकरं घेऊन खाणार, तुम्ही तुमची सोय करा.
हम्म.
तुम्ही माझ्या घरातलं केलेलं एक घास ही खायचं नाही. शेवटचं
म्हणजे माझ्या घरातच राहून मला एक घास नाही.
एक घास सुद्धा नाही.
काल माझं पैसे घालून बाजार घेऊन आली आणि मलाच घास नाही.
हा, असल्या माणसाला असंच करायचं असतंय, तळशिवाय जिरत नसती. अंगातली थेटा, अंगातला थेटा जिरत नसतो.
मी र कुणा कुणा जिरवीन तुला चांगलं माहित आहे. गप बसतोय म्हणून तू माझं उगाच डोकं खाऊ नको.
सकाळपासनं धारा काढून घेतल्या, गुरं बांधून घेतली, खाजा टाकून घेतलं.
तू काहीच केलं नाही. तो काय एक वाजली मॅडमचा आता स्वयंपाक चालू झालाय.
आ
कशा आहे त्या तांबरून जायते निसत्या, डिल्ल पडतच नाही त्या. भांडायचं म्हणलं की पुढं पुढं असते त्या, स्वयंपाक करायचं म्हणलं की माग माग असते त्या.
जावा की बाहेर खायला, मस्त आहे की. इथं काय घरी काय आहे काय घरी खायला?
दे की पैसे जाऊन येतो.
घरी काय असतंय का खायला?
अगं दे पैसे जाऊन येतो.
नसतंय का नाही? मग घरी म्हणायचं पण नाही ना, उशीर झाला आणि बारा आणि एक वाजले. जायचं कुशाल बाहेर खायचं, खायचं प्यायचं गिळायचं, काय करायचं ते करायचं, बाहेर जायचं.
जाऊ बाहेर मग, परत तुझ्याकडे नाही येणार.
मी काय बांधून ठेवलंय का?
हो तू बांधून ठेवू नको, पण परत तुझ्याकडे येणार नाही, तुला आता सांगतोय.
बांधून ठेवलंय? कुठं जाणार आहे? आणि मी काय म्हणलं, माझ्यापाशी राहा म्हणलं काय?
मी परत गेलो ना बाहेर खायला तर तिकडच खाणार आणि तिकडच सगळे नीली वाट लावून येणार.
फुल परवानगी. काय वाट लावायची लावा.
परत तुझ्या घरात राहशील का?
कोणाच्या कोणाच्या दम आहे मला घरातनं बाहेर काढायचा?
या मी इकून टाकल्यावर सगळं.
काय ऐकता या?
हा तुला दोन टायमात स्वयंपाक करून घालणं होत नाही, कशाला लागली वर तोंड करून बोलाय?
ओ लय बोलू नका आणि तोंड खवळू नका माझं, काय म्हणून म्हटलं.
हा तोंड खवळू नका म्हणजे.
उगा बसून शिना खायचं काय माझ्या बापाने टाकलं काय सकाळ धरणं बारा वाजत तो
मग तुझ्या बापानं टाकलं तर तुझ्या बासंग मी बी होतो की टाकायला. तुझ्या बाला कळलं नाही का? दिसलं नाही मी टाकत होतो ते?
गोड नीट बोलायचं.
उठायला अजिबात जरा देखील लवकर नको वाटतंय.
होय, कामच नाही हो आम्हाला काय.
काय काम आहे?
सहा सहा सात सात आठ आठ वाजता झोपतोय, आम्हाला काय काम आहे बी?
पूर्ण शेणखाण टाकून झालं तेव्हा उठली आरामशीर.
मला तुमच्या संग बोलायची इच्छा नाही, मला बोलू ना. माझं एक तर डोकं हल्लंय, तुम्ही जास्त हलवू नका.
कशाने हल्लय? हा एवढं हलतंय तर हलव की गदा गदा डोकं.
आज सणा सणासुदीचं डोकं हलवू नका काय, म्हणून म्हणलं उगाच सणासुदीचं बोलायला लावू नका मला.
नव तीच म्हणलं लय गदा गदा हलव की डोकं, किती हलतंय बघू. स्वयंपाक करायला नावानं बॉम्ब लागली काय त्यांच्यावर बोलाय नुसतं.
करून खायचं देवानं हात पाय तोंड सगळं दिलंय,
आणि तू कशाला मग इथं राहते? निघ माझ्या घरातनं बाहेर, माझी मी करून खातो.
सगळं दिलंय देवानं.
सगळं दिलंय.
कशाला मागं ठेवलं नाही देवानं, सगळं दिलंय, जे काय पाहिजे ते दिलं.
पोरं बुकेतली ती त्याचं काय नाही. आज पोरांना शाळेला सुटे, सगळेजण गेलो, युरिया गोळी मिक्स केली, नेऊन टाकली आणि आता खाजं घालून आंघोळ्या करून आम्ही आलोय. आणि हे तर निम्यातनच खाजं टाकता टाकता आली आहे, स्वयंपाक करते म्हणून.
जिबीला हाड हाय का? आ गुर गुर एक सुद्धा बांधलेला नव्हता, सगळं गुर काय माहिती नाही तसं बांधून शिना आली नीट नीटक.
आणि इथं येऊन येणं स्वयंपाक तर अजून काहीच केला नाही.
हा
गुरं एक धावून दिली नव्हती, मग गुरं तर राहण्यातच बांधून परत खाजायला गेलो होतो. कुठं नीट नीटकं बांधून आली.
कुठं बांधली तू?
तुमच्या बापाच्या रानात, माझ्या सासऱ्याच्या रानात.
माझ्या बापाच्या रानात मकत हा का दुसऱ्या रानात बांधली ती तुझा सासरा झाला.
हम्म. हम्म. तुम्ही बोलू नका वा मला, उगा माझं सकाळी म्हणते की नाही तसं शक्तीचा अंत बघू नका म्हणून म्हणलं जावा इथनं उठा मायापासनं.
कशाची तुझी शक्ती? हा तुला टेंबड्याला बोलायचं तेवढं येतंय, बाकी काम होतंय का?
मला बोला येतंय ना, माया संग वाद घालायचं नाही.
हा
पाट करणं उठायचं माझ्या तोंडापुढनं, पाट करणं उठायचं तोंडापुढनं.
अरे पाठ करणार तू हित हाल पहिली, अजिबात बोललो नको असलं टेन्शन द्यायचं नाही म्हणजे
टेन्शन द्यायचं नाही दुसऱ्याला आणि दुसऱ्याला ताप पण करायचं नाही. मी तुम माझं तुम्हाला आहे का ताप, मग दुसऱ्याला पण दुसऱ्याला पण ताप करायचा नाही.
मग कोणाला आहे सांगितलेला स्वयंपाक करणं होतंय का? कारल्यात वत्ती पाणी दोन दोन तांबे.
व तुझ्या माझा मेंदू जाळला या, राख झाली माझ्या मेंदूची पाक, तुरळ उठलंय.
हा असलं कारलं तुझ्या कोणी गेलत?
माझी मी खाणार आहे. तुम्हाला खावा म्हणलंय का?
हा काल मी बाजार केला म्हणून खायला लागली काय आता चोंद देऊन?
तुम्हाला खावा म्हणलंय का? नाही. मी चोंद देऊ नाही, चोंद देऊन खाऊ. मला बोलू नका सणासुदीचा आज.
मला बोललो नका सणासुदी.
असल्या माणसासंग कोण सुद्धा राहायचं नाही तुला
अरे तुझं कारण मला माहिती आहे मित्रांनो. काय झालं, हिचा आज भाव गेलाय हिच्या आई बापाकड, त्यानं खाजं टाकू लागितलं नाही. त्याला म्हणलं जा घरला, तुला टाकणं होत नाही. हल्लाय, त्याला खाजं टाकू दिलं नाही, टाकायला लागल्यावर बोललं म्हणून ते रागान निघून गेला. गेला ती गेला माझी गाडी घेऊन. एका जनुट्यात नीट करीन नीट वरण खाली.
कुणाला कोण कुणाला नीट करताय चांगलं माहित आहे प्रत्येकाला.
हा प्रत्येकाला दया माया केली या महिन्यात भांडाय नाही म्हणली ती लागली काय माझ्यावर सुटाय सारखी तू.
कोण कुणाला नीट करताय चांगलं माहित आहे. हा
औ एकदा एकदा सगळं उतरवीन आहे तेवढी निशा.
माझी कुणाची निशा होत
हा नाही नवरान पोरं हिला प्यारी नाही ती, हिला फक्त भाव प्यारा आहे, आई बाप प्यारी आहे ती. त्यांना काय झालं की इथं स्वयंपाक करायला नाही काय नाही माझं नाही, काम धंदा तर काडीचा होत नाही. आणि निसता आता परवा दिवशी मित्रांनो काटा मोडलाय, काटा मोडला परवा दिवशी. हिला त्या दिवशीपासून काटा काढते आणि अंगठायला कुठं सूज नाही काय नाही, फक्त दाबलं याचं पून पाणी येतोय. हिला सांगितलं रुईचा रुची घाल, ती निघून जातय, ठणका बंद होतोय. तर नाही काय सांगितलं, हा माझा पायात काटा घुसलाय, ठणका चालू आहे मला काय होत नाही. अरे ठणका चालू आहे म्हणून काय करायचंच नाही का? खाया फिया लागत नाही का?
असला माणूस कुणाच्या सुद्धा पदरात पडून इतका अन्याय करतोय नाही माणूस. त्या माणसाला बोलण्यातच काय अर्थ नाही.
आणि कोण कुणा करतय कळतय. हा
चांगलं जर बोललं तर कळणार नाही, वाईट बोललं कळणार नाही. काय काय पण बोला, तुपात गोळा हजार वेळा म्हणलंय त्या माणसाला तुपात जर गोळला ना यांचा रंग कवा जाणार नाही.
अरे तूप मला लागल्यावर हाय असं खानदानी जर राहणार का?
खानदानी रंग आहे. हा खानदानी आहे.
तुपाला माझ्यावर चढायचं आहे वय. आणि तुझ्याकडे एवढं तूप आहे काय मला तुपात आंघोळ घालायला?
प्या पाणी हांडा भरून मॅच ठेवलाय, प्या नरड्याने येस तर लाजा सुद्धा वाटत नाही.
हो
ते एखादा हांडा सुद्धा पाण्यात आणत नाही. ती आई तर पाणी आणलेलं डोसते ती गटा गटा बोलते ती नाक उचलून शिना मला अजून.
जमाची नाही मनाची तर ठेवा की लाज वैशी.
मित्रांनो, ती काय पाणी पित नाही हो का, त्याला देव पूजाय सांगितले, ती तिकडे देव पुजतोय आणि म्हणते मी हांडा आणला.
हा
हिला कधी पाण्याचा हांडा आणायचा माहिती नाही.
मी नाही सांगितलं त्याला देवापूजा, तुम्ही सांगितलं तर.
औ तुला कधी पाण्याचा हांडा आणायचा माहित आहे?
मी नाही सांगितलं.
लेकरच आणून ठेवते ती.
नाही बाय नाही. काल काकांपाशी माझं सुटलंय, मला कुठलं माहित आहे काय? मला काहीच माहित नाही, सगळं तुम्हालाच माहिती आहे. मला काय येत नाही, सगळं तुम्हालाच येत.
कुणा कुणाला घेऊन केलं तो? मी तर नव्हतो काल.
नव्हतं येत ना हाला.
ए आवाज कमी कर.
काय आवाज कमी कर.
हा आता हे काय हे करत होती काय?
ती स्वस्त बाहेर होतं ते आत टाकलं.
जगात पहिली एवढी खराब माणसं बघितली ती.
काय खराब आहे ते?
ए, करते ती परत म्हणते असं कुठं स्वस्त स्वस्त सोडते ती काय? औ
मी कसा पण सोडू, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही मी जरी तुमच्यापासून लांब असेल, तुम्ही माझ्याजवळ येऊन का वाटा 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 पटा चालू करता माझ्यापाशी? आ आता सांगते शेवटचं, स्वयंपाक झाला, तुम्ही एक घास खायचा नाही.
हम्म.
पोरांसाठी केलंय मी, लेकरं घेऊन खाणार, तुम्ही तुमची सोय करा.
हम्म.
तुम्ही माझ्या घरातलं केलेलं एक घास ही खायचं नाही. शेवटचं
म्हणजे माझ्या घरातच राहून मला एक घास नाही.
एक घास सुद्धा नाही.
काल माझं पैसे घालून बाजार घेऊन आली आणि मलाच घास नाही.
हा असल्या माणसाला असंच करायचं असतंय, तळशिवाय जिरत नसती. अंगातली ठेटा, अंगातला ठेटा जिरत नसतो.
मी र कुणा कुणा जिरवीन तुला चांगलं माहित आहे. ग बसतोय म्हणून तू माझं उगाच डोकं खाऊ नको.
सकाळपासनं धारा काढून घेतल्या, गुरं बांधून घेतली, खाजा टाकून घेतलं.
तो काहीच केलं नाही, तो काहीच केलं नाही.
आव काय
चार सारं टाकले घरला आली स्वयंपाक करते म्हणून.
ठेवा बरं तुमच्या घरात.
माझ्या डोक्यावर हात का? माझंच माझ्या डोक्यावर कशा पाय? मी तुझ्या डोक्यावर ठेवून सांगतो की तू चार सार हे बघ, चार सारच घालून खात आली घरला स्वयंपाक करते म्हणून.
मी आली चार सारात ना, ठेवा बरं माझ्या, ठेवा बरं. म्हणजे मी मिली तर मर नका. स्वतःच डोकं शाबूत ठेवलं, मी मिली तर मर नका, पण स्वतःच डोकं तर शाबूत राहिलं ना, बास.
हम्म हम्म हाय माझं हाय.
आनंदाची गोष्ट आहे, भरपूर आनंद झालाय.
हम्म
असंच मला मारत राहा.
हम्म काठी आणू का?
हा उठायचं पाठ करणं इथनं मायापासून, हलायचं इथनं, उठायचं इथनं.
ए मस्ती करू नको. ओ कोण उठतंय कोण पळतंय लगे कळल.
ती पायावरनं पाय काढा, लाथ देऊ नका मला,
पायावर पाय काढा. कुणी तुझ्या पायावर पाय ठेवलाय?
लाथ देऊ नका. ती मी आता बोलायच्या मूड मध्ये नाही.
हा कसं होतंय?
कसं होतं ना, लई लढले तर पण गिळती या.
दात खाऊन ये असली बोट माझ्यापाशी आणायची नाही ती. काट करणार यांचं तुकडं पाडीन या बोटांचं असल्या.
कुणाचं त्याला लय दम लागतो. काट
हम्म कसं होतंय?
सोडा.
तिखट लागली काय मिरची?